एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून UPI चे नवीन नियम लागू होतील. जर तुम्ही Paytm, PhonePe, GPay किंवा इतर कोणत्याही UPI ॲपद्वारे दररोज पेमेंट करत असाल तर तुम्हाला या बदलांबद्दल माहिती असणं महत्त्वाचं आहे. चला तर मग कोणते नवीन नियम लागू केले आहेत याबद्दल जाणून घेऊया. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून UPI शी संबंधित नवीन नियम लागू होत आहेत. जर तुम्ही Paytm, PhonePe, GPay किंवा इतर कोणत्याही UPI ॲपद्वारे दररोज पेमेंट करत असाल तर हे बदल जाणून घ्या. UPI सिस्टीमचे व्यवस्थापन करणाऱ्या नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून म्हणजे N P C I कडून नवीन मर्यादा निश्चित केल्या आहेत, जेणेकरून सिस्टीमवरील दबाव कमी होईल. तसंच ऑनलाईन व्यवहार करताना होणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. तर या नवीन नियमानुसार पेमेंट फेल होणं किंवा विलंब यासारख्या समस्या कमी होतील. या बदलांचा महत्त्वाच्या ट्रान्झॅक्शनवर परिणाम होणार नाही, परंतु बॅलन्स चेक, स्टेटस रिफ्रेश यासारख्या गोष्टींवर निश्चितच मर्यादा लादल्या जात आहेत. N P C I यांच्यानुसार या मर्यादामुळे UPI अधिक सुरळीत आणि विश्वासार्ह होईल, विशेषतः जेव्हा जास्त लोक एकाच वेळी व्यवहार करतात. एक ऑगस्ट पासून UPI वर कोणत्या नवीन मर्यादा लागू केल्या जातील? पुढील महिन्यांपासून UPI वापरकर्ते त्यांचा अकाउंट बॅलन्स फक्त पन्नास वेळा चेक करू शकतील. याशिवाय जे वापरकर्ते त्यांच्या मोबाईल नंबरशी जोडलेले त्यांचे बँक अकाउंट वारंवार तपासतात, ते आता फक्त पंचवीस वेळाच ते चेक करू शकतील. सिस्टीमवर अनावश्यक भार पडू नये, तसेच अनेकदा ट्रान्झॅक्शन करताना स्पीड स्लो होणे किंवा ट्रान्झॅक्शन फेल होणे या समस्या अधिक निर्माण होऊ नये याकरिता या मर्यादा सुरू करण्यात आल्या आहेत. ऑटोपेवरही काही परिणाम होईल का? तर नवीन नियमानुसार आता ऑटोपेवरही थोडा परिणाम होणार आहे. N P C I आता UPI ऑटोपे ट्रान्झॅक्शनसाठी निश्चितच वेळेचा स्लॉट सादर करत आहे. याचा अर्थ असा की सबस्क्रिप्शन, ई एम I, वीज बिल आणि पाण्याचे बिल यासारखे शेड्यूल केलेले पेमेंट आता दिवसभर कधीही करता येणार नाहीत. हे पेमेंट ट्रान्झॅक्शन करण्यासाठी एक निश्चित वेळ ठरवण्यात येणार आहे. या निश्चित वेळी तुम्हाला पेमेंट करण्याची प्रक्रिया करता येणार आहे. हा निश्चितच एक तांत्रिक बदल आहे, परंतु यामुळे सिस्टीमवरील ताण कमी होईल आणि वेग सुधारेल. प्रत्येक UPI वापरकर्त्यावर परिणाम होईल का? थोडक्यात सांगायचं झालं तर हो, तुम्ही दिवसातून एकदा UPI वापरत असाल किंवा वीस वेळा, या मर्यादा सर्वांना लागू होतील. अशातच तुम्ही वारंवार बॅलन्स किंवा स्टेटस तपासले नाही तर तुमच्यासाठी कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. हे बदल प्रत्यक्षात मोठे ट्रान्झॅक्शन करणाऱ्या वापरकर्त्यांना लक्षात घेऊन केले गेले आहेत, कारण यामुळे नकळतपणे सिस्टीमवर जास्त भार पडतो. ट्रान्झॅक्शनची मर्यादा बदलली आहे का? तर नाही. पेमेंट मर्यादा पूर्वीप्रमाणेच राहतील. बहुतेक प्रकरणांमध्ये प्रति व्यवहार एक लाख रुपयापर्यंत आणि आरोग्य सेवा किंवा शिक्षण यासारख्या काही श्रेणींमध्ये पाच लाख रुपयापर्यंत ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. एक ऑगस्टच्या अपडेटसह या मर्यादा बदलणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा loksatta.